शेकडो वर्षे महाराष्ट्राच्या मुखात दोन संतांचे अभंग खडीसाखरेप्रमाणे घोळतायत आणि ते म्हणजे संत तुकोबाराय आणि संत जनाबाईंचे गोड अभंग. पांडुरंगाच्या देवळासमोरच झोपडीत राहणाऱ्या गरीब जनाबाईने देवाच्या गळ्यातले पदक चोरले असा आरोप तिच्यावर होतो. मग आपण सोन्या नाण्याचीच नव्हे तर विठुरायाची चोरी केली आणि त्याला हृदयात बंदिस्त केल्याचे धरिला पंढरीचा चोर या अभंगातून ती सांगते. जनीची भक्ती म्हणजे रोजचं काम करता करता देवाचं नाव घेणं. दळिता कांडिता तुझं गाईन अनंता ही तिचे तत्वज्ञान खेड्यापाड्यातील अडाणी माणसांनाही आपलं वाटत आहे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे हा जनाबाईंचा अभंग गात वारकरी पंढरीची वाट चालतात.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे ग प्रपंचाचे नेते ग, लावणी पाची बोटे ग ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच ठेविले कीर्तनी भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. मी कोण आहे मला ओळखलं का तुम्ही? माझी ओळख कोण होती मी? कोण होती? बोल बोल, कोण होती मी? जनाबाई. कारण जनाबाई काय करायची? जनाबाई रोज उठून कामं करायची. काय काय कामं करायची? उठायची, पाणी भरायची, स्वयंपाक करायची, गौऱ्या थापायला जायची, दळण दळायची, एवढी कामं ती करायची. मग ती आहे जनाबाई कोण, काय तिची ओळख आहे माहिती आहे का तुम्हाला? कारण आपल्या भारतामध्ये अनेक संत ऋषी मुनी होऊन गेलेले आहेत. आपला देश क्रांतिकारकांचा आहे, संतांचा आहे, साहित्यिकांचा देश आहे आपला. आणि त्याच्यामध्ये आपलं राज्य कुठलं आहे? महाराष्ट्र राज्य. आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये परभणी हा जिल्हा आहे. माहिती आहे का तुम्हाला? परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचं एक गाव आहे. त्यावेळेला ते छोटंसं गाव होतं, आता मात्र ते तालुका झालेला आहे. आणि त्या गंगाखेड गावाला गंगा आपली जी नदी आहे ही गोदावरी नदी तिथे गेलेली आहे आणि त्या काठावरती ते गाव आहे. आणि त्या गावाची ती जनाबाई, कारण तिचा जन्म तिचा जन्म गंगाखेड या गावी झालेला आहे. कारण आपल्याला संतांची माहिती माहिती पाहिजे आहे की नाही, कुठले संत आहे, कारण ज्ञानेश्वर झाले, निवृत्तीनाथ झाले, मुक्ताबाई झाले, सोपान झाले, हे सुद्धा आपल्या महाराष्ट्राचे दैवत आहे, संत होऊन गेलेले आहेत ते आपले. मग ही जनाबाई सुद्धा त्या काळी ती संत होऊन गेलेली आहे. तिचे आई वडील एकदा वारीला निघाले आणि वारीमध्ये जनाबाई म्हणाले की मला पण तुमच्याबरोबर विठ्ठलाचं दर्शन घ्यायला यायचं आहे. आणि ती सुद्धा आई वडिलांबरोबर निघाली आणि पंढरपुराला आली. तिला माहीत नव्हतं की माझे वडील दामोदर पंत, माहिती आहे का तुम्हाला? दामोदर पंत हे नामदेवांचे वडील. त्या दामोदर पंतांना त्या जनाबाईला तिच्या त्यांच्याकडे ठेवायचं होतं, कारण विठ्ठलाने तसा आदेश केलेला होता. ज्यावेळेला तिचा जन्म झाला त्यावेळेला विठ्ठल त्या तिच्या वडिलांच्या स्वप्नात गेले. तिच्या वडिलांचं नाव दमा आणि आईचं नाव कुरुंडी असं होतं. आणि वडिलांच्या स्वप्नात गेल्यामुळे ते म्हणाले की तुझ्या पोटी एक मुलगी जन्माला येईल आणि त्या मुलीला वयाच्या सहाव्या वर्षी तू दामोदर पंत नावाचा जो त्यावेळेला असेल वारकरी त्याच्या स्वाधीन कर. आणि म्हणून त्या जनाबाईला त्या वडिलांनी स्वाधीन केलं आणि जनाबाई दामोदर पंतांबरोबर त्यांच्या घरी गेली. पण तिला बघून मात्र जे दामोदर पंत होते त्यांची जी आई पत्नी होती ती गोणाई माता, त्या गोणाई मातेचं एकदम तिळपापड झाला की माझ्या घरामध्ये जेवढे चौदा चौदा मुलं असताना किंवा लोक खात असताना तू अजून ही मुलगी काय आणली, हिला कोण खाऊ घालणार, हिचं कोण स्वयंपाक पाणी करणार. त्यावेळेला ती मुलगी स्वतःहूनच म्हणते, अगं अगं आई तू नको त्रास करून घेऊ, मी करेल ना मदत सरी. आणि तेव्हापासून ती त्या तिथं त्या घरामध्ये एका मोलकरणीसारखं काम करू लागली. म्हणून सकाळी उठायची, झाडूलोट करायची, पाणी भरायची, दळणदाणा करायची आणि गौऱ्या थापायला जायची. पण ती विठ्ठल भक्त होती, कारण अतिशय तिला विठ्ठलाचं वेड होतं. आणि त्याच्यामध्ये ज्या घरामध्ये दामोदर पंत होते त्याच घरामध्ये नामदेव नावाचा संत पण होऊन गेलेला आहे. दामोदर दामोदर पंतांचा मुलगा तो नामदेव महाराज. हे नामदेव महाराज सुद्धा अतिशय विठ्ठल भक्त होते. ते तर अगदीच बालभक्त त्यांना म्हटलं गेलेलं आहे, कारण प्रत्यक्ष भगवंताला तो नैवेद्य खाऊन घ्या देवा, नाही जर खाल्ला तर मी इथून हलणार नाही, माझं डोकं तुमच्या दरबारात फोडेल पण मी हलणार नाही. पण देवाला तिथं प्रसन्न व्हावं लागलं आणि प्रत्यक्ष नामदेवासमोर देवाने जेवण केलेलं आहे, तो नैवेद्य खाल्लेला आहे. म्हणून त्यांना बालभक्त नामदेव आपण असं म्हणतो. एवढा तो विठ्ठलाचा भक्त होता. आता ही जनाबाई हळूहळू तिथे मोठी होत होती, तिला सर्व कामांचा वेड होतं, पण एक कामं करत असताना ती दमायची, थकायची. मग त्यावेळेला विठ्ठल तिला मदत करे. तो विठ्ठल दळण दळू लागायचा, विठ्ठल तिला पाणी भरू लागायचा, विठ्ठल तिला भांडी घासू लागायचा आणि विठ्ठल तिला गौराई थापू लागायचा. पण त्यावेळेला ते कामं करत असताना ती सहजतेने ओव्या म्हणायची, अभंग रचायची, गवळणी म्हणायची आणि हे सर्व त्यावेळेला तिचं ते जमा झालेलं साहित्य आहे.
सहजतेने म्हणायची. पण त्यावेळेला विठ्ठल म्हणायचं, का गं जणे, तू एवढी सहजतेने तुझ्या तोंडातनं जे म म्हटलं जातं, सहजतेने बाहेर पडतं, त्याचं काहीतरी लिहून ठेव की तू. त्यावेळेला ती जणी त्या विठ्ठलाला म्हणते, मी कसं लिहिणार, मी तर अडाणी, मला लिहिता वाचता येते, तुला नाही का काम, तुला काय काम आहे, तू लिही ना. मग विठ्ठलाने तिच्या ओव्या लिहून ठेवलेल्या आहेत, विठ्ठलाने तिच्या गवळणी लिहून ठेवलेल्या आहे आणि अभंगात सुद्धा विठ्ठलाने लिहिलेला आहे. असं त्याची नोंद झालेली आहे. मग एक दिवशी ती गौऱ्या थापायला गेली जण्याबाई. गौऱ्या थापता विठ्ठल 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 म्हणून गौऱ्या थापायची. पण झालं काय, शेजारीच गौऱ्यांचा एक असा मोठा र रचून ठेवायची, असा त्याला काय म्हणतात, सीग लावून ठेवायची. आणि शेजारी बाई सुद्धा तिचा पण सीग असायचा. आणि त्यावेळेला ती शेजारी बाई आली आणि का गं म्हणे मग जणे, तू माझ्या गौऱ्या चोरल्या. नाही नाही, मी माझ्या गौ तुझ्या गौऱ्या चोरल्या आणि ह्या माझ्या गौऱ्या आहेत. मग त्यावेळेला ती जणीच म्हणाला की नाही, माझ्या गौऱ्या तू चोरल्या, असं म्हणून त्यांचं भांडण व्हायला लागलं. तू म्हण ती म्हणते माझ्या गौऱ्या चोरल्या, ही म्हणते तू माझ्या गौऱ्या चोरल्या. आणि अशा वेळेला कबीर जे भक्त होते ते कबीर तिथे येतात, ते काशीला राहायचे. पण त्यांनी जनाबाईचे अभंग ऐकले, जनाबाईच्या ओव्या ऐकल्या आणि हे ऐकून ते त्या जनाबाईचे खरोखरच ऐकायला आले ते. आणि पण ऐकता तर काय, हे तर भांडण करताय. त्यावेळेला कबीर म्हणायला लागले, अगं जणे, तुझं तर मी एवढं ऐकलेलं आहे आणि तू काय कसा कसा भांडते म्हणे इथे, तू अशी कशी का झाली म्हणे तू. नाही म्हणे, हिने माझ्या गौऱ्या चोरल्या. ती शेजारी म्हणायला लागली की नाही नाही, हिने माझ्या गौऱ्या चोरल्या. मग त्यावेळेला आता हे भांडण सोडवायचं कसं? कबीराला वाटलं की हे तर भांडण करताय, हे भांडण मिटवायचं कसं? मग त्या दिव-, त्यावेळेला ती जणी म्हणते, यात काय सोपं आहे. म्हणे कसं सोपं आहे सांग बरं, कशा ओळखायच्या त्या गौऱ्या, तुझ्या कोणत्या आहे आणि तिच्या कोणत्या आहे, कशा ओळखायच्या आहे? मग त्यावेळेला त्या जणीने सांगितलं की तू प्रत्येक गौरी उचल आणि कानाला लावून बघ, ज्या गौरीमधून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी, आणि ज्याच्यातनं आवाज नाही आला ती गौरी तुझी. मग त्या कबीराने तसं केलं. मग प्रत्येक गौरीमधून आवाज यायला लागला, विठ्ठल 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 विठ्ठल. आणि मग तिच्या गोळ्या सर्व गोळा केल्या. त्यावेळेला कबीराने तिचे पाय धरले आणि तिचे माफी पण मागली, मला घ क्षणभर का असे ना मी मला तुझ्याविषयी शंका आली होती, तू तर किती विठ्ठल भक्त आहेस, किती एकरूप झाली आहेस तू, असं तिच्याजवळ गेले आणि तिला म्हणाले. अशी ही जनाबाई अतिशय कामामध्ये सुद्धा तिने राम बघितला, कामामध्ये तिने विठ्ठल पाहिला आणि विठ्ठल तिला सहज तिने मदत करायची. एक वेळ तर तिच्यावर चोरीचा आळ लावला गावकऱ्यांनी, म्हणे विठ्ठल तिला मदतीला आला आणि विठ्ठल तिथंच झोपला. आणि मग तरी ती म-, जनाबाई म्हणते, अरे विठ्ठला तू इथं झोपू नकोस, सकाळची जेव्हा काकड आरती होईल त्यावेळेला तू तिथं हजर पाहिजे. गावकरी तिथं आले, हा उठून सकाळी तिथं हजर त्याच्या जागेवरती. पण कसा हजर झाला तो? कारण ज्यावेळेला इथं जणीच्या घरी झोपला त्यावेळेला त्याने सर्व दागिने काढून ठेवले आणि त्याच्या अंगावरती विठ्ठल विठ्ठल नावाची गोधडी पांघरलेली होती आणि तो फक्त ती गोधडी घेऊन पळत सुटला आणि ते काकड आरती होईल म्हणून तिथं उभा राहिला. त्याच्या तिच्या जागेवर तो उभा राहिला. एका बाजूला गोधडी लोंबते आहे आणि गळ्यामध्ये दागिने नाहीये, डोक्यावरती टोप नाहीये, तसाच उभा राहिला. काकड आरतीला लोक आले, ते बघू लागले की अरे हा विठ्ठल असा कसा, याचे दागिने गेले कुठे, याच्या अंगावर ही विठ्ठल विठ्ठलची गोधडी कसं काय आली. मग त्यावेळेला ते सर्व असं प्रचार करायला लागले, म्हणा बघायला लागले, मग ही गोधडी कोणाची, म्हणे जणीची. मग गेले जणीकडे, जणीला म्हणाला का गं तू विठ्ठलाचे दागिने चोरून आली? म्हणे कसं काय, नाही म्हणे तू विठ्ठलाचे, हे बघ तुझ्या घरातच सापडले ते विठ्ठलाचे दागिने. पण तिला काय माहिती की हा दागिने विसरला, मी तर नाही सांगितलं त्याला. मग आता बोलायचं काय, की जणी शांत उभी राहिली. आता मी जर म्हटलं की विठोबा इथं आला होता, इथं झोपला होता, तर लोक माझा विश्वास ठेवणार नाही, म्हणून ती काही बोलली नाही, फक्त मुकरुमाळ तिने ऐकून घेतलं. गावकऱ्यांनी तिला शिक्षा केली. काय शिक्षा केली? सुळावर चढवण्याची. म्हणून तिला ओढत ओढत सुळावर घेऊन गेले. पण त्यावेळेला ती जनी मनोमनी म्हणा लागली काय अरे विठ्ठला आता वाचव तू मला. मग त्यावेळेला विठ्ठल प्रगट झाले आणि जी सुळं होती ते सुळाचं पाणी झालं. आणि त्यावेळेला विठ्ठल जेव्हा प्रगट झाले तेव्हा सर्व गावकऱ्यांनी त्याच्याकडे बघितलं, तिच्याकडे बघितलं, अरे ही तर खरोखर विठ्ठल भक्त झालेली आहे, प्रत्यक्ष विठ्ठलाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. मग तेव्हा ती सर्व गावकरी त्या जनाबाईच्या पाया पडू लागले की तेव्हा म्हणायला लागले की संत जनाबाई की जय, संत जनाबाई की जय, असं तिला त्यावेळेला उपमा मिळाली संत जनाबाई झालेली आहे. आजही घराघरामध्ये ती जनी जिवंत आहे. ओव्यांच्या रूपामध्ये, गवळणीच्या रूपामध्ये, अभंगाच्या रूपामध्ये सर्वांच्या घरोघरी आजही ती जनी जिवंत आहे. अशा जनाबाईला आपण नमस्कार केलेला आहे. अशी जनाबाई.